आज नवरात्र उत्सवाचा पहिला दिवस, अर्थात शारदीय नवरात्र उत्सवातली पहिली माळ. याच निमित्तानं मुंबईतील सगळ्याच प्रमुख मंदिरात भाविकांची तोबा गर्दी दिसतीये. मुंबईतील प्रसिद्ध मंदिर म्हणजे महालक्ष्मी मंदिर इथं देखील नवरात्री उत्सवानिमित्तानं काल मध्यरात्रीपासूनच भक्तांनी गर्दी करण्यास सुरुवात केली आहे. गाभाऱ्यातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी भूषण शिंदे यांनी.
सध्या आपण आहोत मुंबईतील प्रसिद्ध मंदिर महालक्ष्मी मंदिर. आपण सध्या त्याच मंदिराच्या गाभाऱ्यात आहोत आणि एकंदर पाहू शकतो आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे, घटस्थापनेचा पहिला दिवस आणि कुठेतरी मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. महिला असतील किंवा पुरुष असतील, अनेक आपल्याला नागरिक इथं मोठी गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. अगदी पहाटेपासून मोठी रांग या संपूर्ण मंदिराबाहेर लागलेली आहे आणि कुठेतरी आज देवीचं दर्शन घेण्यासाठी सर्व भाविक आपल्याला इथं आलेले पाहायला मिळत आहेत. अगदी जर तयारी पाहिली या संपूर्ण मंदिर प्रशासनाची तर कुठेतरी चोख तयारी आपल्याला पाहायला मिळत आहे आणि एकंदर पोलीस बंदोबस्त असेल किंवा अगदी त्यांचे स्वयंसेवक असतील, अनेक स्वयंसेवक तैनात झालेले पाहायला मिळत आहेत. मंदिर प्रशासनाने एक वेगळी सोय केलेली केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं, ते म्हणजे महालक्ष्मी रेल्वे स्थानकापासून महालक्ष्मी मंदिरापर्यंत जादा बसेस ज्या आहेत, बेस्ट बसेस, त्या आपल्याला सोडलेल्या पाहायला मिळतात. आणि एकंदर संपूर्ण तयारी जी आहे अगदी कुठेतरी कोणत्याही अडचण या संपूर्ण भाविकांना होऊ नये अशा प्रकारे तयारी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि एकंदर आज भाविकांची गर्दी जी आहे ती अगदी पुढचे दहा दिवस अगदी दसऱ्यापर्यंत गर्दी आपल्याला पाहायला मिळणार आणि कुठेतरी संपूर्ण तयारी असताना आज भाविकांसाठी अनेक कार्यक्रम देखील या संपूर्ण मंदिरात आपल्याला केलेले पाहायला मिळत आहेत. कॅमेरा विनीत पेंडेकरसह भूषण शिंदे, Lokshahi Marathi, Mumbai.
साडेपाच वाजता मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी उघडलं जातं. पहाटे सात वाजता आरती होते. पहिल्यांदा ध्वजारोहण केलं जातं. ध्वजारोहण केल्यानंतर सात वाजता आरती होते. सात वाजता आरती झाल्यानंतर दुपारी महानैवेद्य बारा वाजता असतो, तो एक सर्वसाधारण साडेबारापर्यंत चालतो. साडेसहाला दुपारती असते, साडेसातला पुन्हा महाआरती असते आणि संध्याकाळी साडेदहाच्या रात्री साडेदहाच्या दरम्यान शयन आरती, देवीचा सगळा शृंगार काढला जातो की ह्या देवी ओरिजिनल आहेत, ह्या पाषाण मूर्ती आतमध्ये आहेत. ह्या पाषाण मूर्तींचं नित्यनेमानं दर्शन साडेनऊ ते दहा डेली होत असतं.
जे भाविक येतात उन्हातान्हाचा त्यांना त्रास होऊ नये, तसंच पावसाचा त्रास होऊ नये याच्यासाठी आम्ही फुटपाथवरती शेल्टर बांधलेले आहेत आणि परत त्याच्यामध्ये पंख्यांची आणि लाईटची सुद्धा सुविधा केलेली आहे. जागोजागी पाण्याची व्यवस्था केलेली आहे जेणेकरून त्यांना कोणाला त्रास होऊ नये. परत ओ आर एस ठेवलेले आहेत कोणाला, कारण नऊ दिवस कसे बायकांचे महिलांचे उपवास असतात तर काही त्रास होऊ नये म्हणून फळांची सोय आणि ओ आर एसचे पण आम्ही सोय केलेली आहे आणि जागोजागी स्वयंसेवक आहेत.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.